नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हिवरगाव टोमॅटो मार्केट. आज आपण येथील टोमॅटोचे रेट जाणून घेणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा. काय भाव मागितला?
700 रुपये.
700 रुपये मागितला का? किती आज?
24.
24 जाळ्या आणल्या का? 700 रुपये मागितला. कोणती व्हरायटी?
2048.
2048 आहे का? काय नाव दादा आपलं?
अनवर पटेल.
अनवर पटेल, गाव?
कोळगाव माळ.
अच्छा. मग दादा, काय भाव मागितला आज?
700 रुपये.
700 रुपये मागितला का?
हा.
किती आज?
काय नाही, 25 कॅरेट आहे.
25 आहे का?
हा.
आणि हा काय मागितला?
एकच वकल आहे.
एकच वकल आहे का?
हा, 700 रुपये.
700 रुपये मागितले. काय नाव आपलं?
अक्षय शेलार.
अक्षय शेलार, गाव?
गंगाळवाडी.
मंगळवाडीचे आहे का? कसं काय प्लॉटची स्थिती?
प्लॉट काय, प्लॉट स्थिती जामाची सध्या आता.
नाही नाही, यावेळेस पाऊस आले झाले.
पाले पाले नाही राहिले, पाऊस जास्त आहे.
ॲव्हरेज वगैरे काय म्हणतात?
आवरेज कमीच या वर्षी.
हा ना, चालेल, ठीक. बोला, काय भाव घेतला आज?
800, 850 रुपये घेतलं मला.
800, 850 का? मग हा काय भाव घेतला?
आता 800 रुपयाला घेतलं.
800 रुपयाला घेतला का?
हा, आता याचा सहावा तोडा आहे ना.
बरं, कसं काय खरेदी वगैरे? सव्वा तोडा आहे का?
दुसरे तिसरे तोडेवाले 850 गेले.
850 गेले का?
हा, मुंबईवाल्याने एखादा अर्धा 900ला घेतलं.
बरं बरं, कशी काय खरेदी वगैरे कशी चालू आहे?
कधी चांगली.
चांगली आहे ना? पुढं काय रेट वगैरे कसं आहे?
हा, पुढं टमाटे आहे थोडे मागे पुढे, कुठं 45 विकू राहिले, कुठं 40 विकू राहिले.
हा का?
आणि सगळे मार्केट वेगळे वेगळे ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
नाही म्हणजे रेट वगैरे टिकून राहतील ना अजून?
रेट टिकून राहतील, रेट टिकून राहतील, रेट टिकून राहतील.
हा ना, चालेल.
हॅलो.
कृषी बाबा, काय भाव मागितले? नमस्कार, काय भाव मागितले?
860, 70 असे मागत आहे.
हा, मग 860, 860, 70 मागितले.
70.
हा का?
माल 65 जाळी.
किती आज? 65 जाळी आहे का? कोणती व्हरायटी?
20 48.
2048 आहे का? काय नाव आपलं बाबा?
तानाजी पडोळ.
तानाजी पडो, गाव?
माळसापुरा.
माळसाकुरे. आपलं काय नाव?
संजय सेंद्रे, हिवरगाव.
हिवर गावचे का? इडले तुम्ही प्रॉपर?
हिवरगाव.
चला, आता पुढे बघूया टमाट्याचे. बोलो सेठ, कैसा है आज चल रहा?
अरे कोई नहीं इधर देने वाला.
हाँ है ना, बोलो ना.
बोलो ना, इधर है नहीं, देखो ना. काय भाव मागितला दादा?
8 रुपये.
8 रुपये मागत आहे का? 800 रुपये. किती जाळी आज?
आज 71 आहे.
71 आणल्या का टोटल? कोणती व्हरायटी?
20 48.
2048 आहे ना? चांगली व्हरायटी आहे. कुठले दादा आपण?
कोमलवाडी.
कोमलवाडी, गाव?
कोमलवाडी.
कोमलवाडीचे आहे. नाव का आपलं?
दिलीप सातपुते.
दिलीप सातपुते. मग बाबा, काय भाव मागितला? काय भाव मागितला?
850 रुपये.
850, 875 मागितला का?
921 घेतले का रे आम्ही?
हाँ, क्या क्या लिए बोले?
921 रुपये.
921 रुपये.
हा,
अच्छा.
मराठीत बोला, काय टेन्शन नाही, मराठी येते.
किती किती जाळ्या घेतले मग 921?
921 घेतल्या आणि टोटल घेतलं 120 जाळ्यांचं.
65चं का? अच्छा, सरासरी सांगायचे जाऊ दे आहे.
सरासरी 700 पर्यंत 900.
सरासरी 700 ते 900,
700, 700 ते 900,
700 पर्यंत 900
700 ते 900,
म्हणजे 750 800 धरून घ्यायचे आम्ही बा.
सरासरी बाजार आहे. 800 रुपये सुपर माल नाहीये बरं का.
हा का?
सुपर माल लागला तर 800 वरच आहे.
बरं बरं.
850 पण आहे, 875 पण आहे, 900 पण आहे.
900.
हा का?
पण
अच्छा.
हा, जसा माल बघून.
सरासरी सरासरी ना 7 ते 9.
हा.
7 ते 9 झाला.
अच्छा अच्छा. कसं काय राहील मग पुढं मार्केट कसं काय राहील?
2 नंबरचे बाजार आहे 500 रुपये, 400 रुपये.
बाजार कसं काय टमाट्याला पुढं
बाजार राहील, कमी नाही होणार आहे.
बाजार काय आता बाजार कमी नाही होणार.
राहील ना?
100% राहील.
नाही, यावर्षी कमी नाही होणार, 100% नाही.
माल पण मापात आहे ना त्यामुळं.
माल पावसामुळे खराब झाला काहीतरी, थोडं माल खराब झाला पावसामुळे.
हा हा. बरं बरं. कुठले आपण दादा?
आणि मुंबईचे आहे, सिन्नरचे.
मुंबईचे. हा, सिन्नरचे का?
आम्ही सिन्नरचे, आम्ही शेवड्याचे हरक.
हा का?
हो.
आपलं काय नाव?
आपण नुसते.
पांडुरंग कृपा नावाने गाळा आहे आमच्या इथे.
हा का? पांडुरंग कृपा कोपऱ्यात. बरोबर. चालेल दादा. काय भाव मागत दादा? काय भाव मागत आहे? 800.
व्यवस्थित व्यवस्थित.
किती जाळ्या आज?
सगळ्या 90 90 जाळे.
90 जाळ्या का?
कुठे घ्यायची गाडी?
काय भाव मागितला?
750 म्हणते भाऊ.
750 का? अच्छा. मिडियम माल आहे. काय नाही हो एवढा मिडियम, काय एवढा मिडियम नाही वाटू राहिला मला तर.
हिवरगाव मंडी चालू केली. माल चांगला आहे, पिंपळगावला घेत्या, गुवाहाटीवाले घ्या.
हा हा का? काय नाव आपलं?
विशाल बैरागी, सोमठाण्याच्या.
गाव? सोमठाण्याचे. मग काय भाव मागितला?
821.
821. हा का?
हा, दोन्ही पण.
821, 821. आणि याला हो?
600.
600 रुपये का? कोणती व्हरायटी?
20 48.
2048 आहे का? किती जाळे आज?
134.
134 का? कुठले आपण?
6 15.
शहा पंचाळे. काय नाव आपलं?
काळे.
काळे का? प्रशांत काळे. देवा. काय भाव मागितला?
7.5.
750, 750 रुपये. थोड्या जाळ्या आहे का?
थोडं झालं.
हा का? कुठले आपण?
धनगरवाडी, पिंपळगाव.
धनगरवाडी पिंपळगावचं का? काय नाव आपलं?
12 किलो.
हा का? मग काय भाव मागितला?
काय शाहू आता 850 रुपये दिला.
850.
सव्वा का? 850.
850.
सव्ला कस का? बरं मार्केट आहे ना?
शाहूला एकच नंबर.
एकच नंबर मार्केट.
हा का?
आता हे माल जुने पडले पण नवे माल आता बिघेमध्ये हजार हजार जाळी निघाली.
हा हा. आवरेजला कशी काय शाहू व्हरायटी? हा का? चांगली सेटिंग बिटिंग चांगली झाली होती.
चांगली सिटी.
आणि रोगप्रतिकारक शक्ती वगैरे?
एकच नंबर गावठी व्हरायटी.
रोगच नाही त्याला,
हा हा ना?
रोगच
हा ना?
शाहूला रोगच
नाही, ती गावठी व्हरायटी शाहू म्हणजे गावठीची.
मग काय म्हणता नाही का बाहेरच्या मंडळी चालत नाही वगैरे असं काही?
रोगच नाही.
असं काही नाही ना?
अहो, दिल्लीवाले मागू राहिले पण आम्हाला माल नाही द्यायला आता.
हा हा का?
आमची 3 महिन्यापासून गाडी चालू, शेवटचे प्लॉट राहिले आता.
हा का? बरं बरं, चालेल. बरं आहे, चांगली गोष्ट.
कोणता चॅनल?
कृषीराज चॅनल आहे.
हा, पिंपळगावचे नाही तेच.
हा. काय भाव मागितला आज?
801.
801 रुपये मागितला का? कोणता? हा ना? किती जाळी आज?
53 जाळे.
आणि हा काय मागितला?
750.
हा 750 मागितला का? 53 जाळी. काय नाव आपलं?
अभिमान सैंद्री.
गाव?
पंचाळे.
पंचाळ्याचे. कसं काय प्लॉट आता?
प्लॉट चांगलं.
चांगले का अजून? पत्ती बित्ती बरी आहे ना अजून?
काही झाले जाम.
हा का?
काही चांगले.
पावसामुळं आवरेज वगैरे कसं निघालं यंदा?
ॲव्हरेज नाही आमचा.
कमीच निघाले ना?
डायरेक्ट कमी.
सगळ्याचे आवरेज कमीच निघाले.
ॲव्हरेज नाही.
काय म्हणतात दादा? थांबा, दादांची मीटिंग. मग बाबा काय भाव मागितला आज?
मागितलं 750, 500.
750, 500 का? हा हा किती मागितला?
750.
750 ना. आणि हा?
तो 550.
550 ना का?
500.
हा 500 मिडियमला. हां, किती आज?
मीडियमला 500.
कोण आहे?
किती आहे?
हा,
70 आहे.
70 जाळ्या आहे का?
रात्र पाठवत नाही ना?
नाही नाही, रात्रचं नाही, आपलं वेगळं आहे. कृषी राज, मी खानगाव मार्केट राहत डेली. आपलं आहे खानगाव मार्केट भाजीपाला.
किती
ते भाजीपाला का?
हा, भाजीपाला मार्केटला. बरोबर.
किती किलोमीटर आहे खानगाव?
खानगाव इडून जर धरलं ना तुम्ही 25 किलोमीटर.
जवळ आहे हो ते काय हायवेला.
हा हा, सगळं सगळं टोटल टोटल.
सगळा माल येतो का? किती वाजता चालू होतो?
तिकडे 2 वाजता निलाव चालू होतो. 2 वाजेपासून तर 6:30 7 वाजेपर्यंत निलाव चालू होतो.
आज इकडे पहिल्यांदा आजच आला. पहिल्यांदा आजच आला का इकडे?
नाही नाही, का एक दिवस घेऊन गेलेलो आहे परवा दिवशी आणि आज आलो परत.
चला व्हिडिओ वाले.
या या. काय नाव आहे आपलं?
कोणाची खालकर
गाव?
किती किती झाले ते?
बागलवाडी.
बागलवाडी.
9 42.
मग दादा काय भाव मागितला आज? 9 रुपये.
हा,
9 रुपये.
9 रुपयाने केलाय हो.
घे ना मला, घे ना, पकडा.
घ्या ना माल.
हा काय भाव मागितला?
9 रुपये.
9 रुपये.
अहो हा ना थेट 9 रुपये.
काय बोल राहिले ते, मला काय डोक्यात चाला ना मग. सांग ना.
अहो ना गाडीचं निघालोय मी घेऊन.
900 रुपये ना?
हा, तुम्हाला काय वाटलं?
मला सांग ना, 9 रुपये काय कळा ना मला. 9 रुपये किलो वाटलं मला.
900 रुपये जाई. अहो 900 रुपये जाई.
हा, 900 रुपये जाळी का?
हा, 60 जाई.
अच्छा, किती जाळे आहे? 60 जाळी का?
हा, खडा गई.
कुठले आपण? कडांगळीचे. काय नाव आपलं?
पांडुरंग कोकाटे.
कोकाटे का?
कोकाटे.
बरं. काय भाव गेलो बाबा?
गाडी घालय तुमचा आहे का?
काय भाव गेले?
सांगायचं.
द्यायचे का? काय भाव मागे द्या? 800 850 का? कुठले आपण? शिवडीचे आहे का? 800 850 मागितला हा माल. चेडीचे आहे ना? 800 850. किती जाळे आज?
बातमी.
नाही नाही, आपलं यूट्यूबला चॅनल आहे, मोबाईल येत राहत दररोजचं. कृषीराज चॅनल आहे, त्याच्यावर दररोजचे बाजारभाव खानगावचे टाकतो इडले. हा, कुठले आपण? शेडीचे. काय नाव आपलं?
राजाराम उजरे.
राजाराम गुजरे.
उजरे.
किती जाळी म्हटले?
40.
40 जाळी आहे का? कोणती व्हरायटी टाकली? आर्यमान व्हरायटी ना. मग काय भाव मागितला आज?
मागितलंय 7 रुपये, 8 रुपये.
7 रुपये 8 रुपये का? 700 800 रुपये मागितला भाऊ असं. हा मोठा माल आहे का? हा काय भाव मागितला?
हा 8 रुपये.
8 रुपयानं, 800 रुपयानं. आणि हा
हा 650.
650 रुपये जाळी. आणि हा हो? हा 800 रुपयानं मागितला. काय भाव मागत बाबा? काय भाव मागत आहे?
मला 821.
821 का? किती आज?
70 झाले.
70 जाळी आणले का? कोणती व्हरायटी?
अरे मला
आर्यमानची आहे ना? 70 जाळी.
काय नाव आपलं?
जाधव शंकर.
गाव शंकर, गाव धारणगाव.
धारणगाव.
बरं चालेल. मग काय भाव मागितला आज? बोला ना.
550 रुपये मागू राहिले.
550 मागू राहिले का? किती आज?
40 जाळ आहे.
40 जाळ्या आहे का? 40 जाळ्या आहे.
मीडियम आहे, मीडियम. चांगल्या मालाला आहे 700, 750, 800.
हा का? काय नाव आपलं?
शिवाजी कुठे सायखेडा.
साईखेड्याचे आहे का? बरं.
तुम्ही कोणचे बंधू?
धारणगाव खडक. पाऊस आला पाऊस. मग काय भाव मागत आहे आज? काय भाव मागित आहे?
650.
650 रुपये ना का? मीडियम का? हा का?
मीडियम बघा.
हा हा ना, 650.
मीडियम.
किती जाळ्या आहे या? 20 आणि या एकच आहे ना?
नाही ना.
20 जाळ्या आहे का?
हो.
बरं.
650.
650. काय नाव दादा आपलं?
मोहन पगार.
मोहन पगार.
हां, कोमलवाडी.
गाव? कोमलवाडीचे. कसं काय अजून प्लॉट?
हो. अजून म्हणजे 30% राहिले फक्त.
30% माल राहिले का?
हो.
पत्ती बित्ती खराबच झाली असेल.
हो, पाऊस काल पाऊस खूप झाला.
हा का? कोणती व्हरायटी टाकली होती?
2048. हो हो
2048 टाकली होती का? 2048 अरे मान या व्हरायटी चालली आहे वर्षी नाही?
हो हो हो. शाहू होते एक दोन मित्रांचे.
हा का? कसं काय त्याचं?
त्याचा रिझल्ट चांगला होता.
हा, ॲव्हरेज वगैरे कमीच भेटले वाटतं ना?
त्याचा ॲव्हरेज कमी शाहूचं.
हा, याचं कसं काय भेटलं ॲव्हरेज?
याचं कमीच यंदा सगळ्या.
हा ना, यानं सेटिंग पावसामुळे ना सेटिंग झालं नाही याला.
हा पण हो.
काय मागितलं दादा? 800 रुपये मागितले का?
हा.
कोणती व्हरायटी?
अरे
अरे माने का? 800 रुपये मागितलेला आहे. किती कॅरेट आहे आज?
आज 50.
50 कॅरेट आहे का? काय नाव आपलं?
अक्षय आवारे.
अक्षय आवारे. गाव?
खेरवाडी.
खेरवाडीचे का? मग कसं काय प्लॉटची परिस्थिती कशी काय अजून?
आता जाम झाले पावसाने.
हा का? किती तोडा आहे आता?
आता दुसरा तोड्या.
दुसरा तोडा आहे का? बरं. काय ट्रॅक्टरमध्ये आणले का पिकअप?
पिकअप आहे.
पिकअप लरसून आणली बरं ट्रॅक्टर ऑटो हा का?
150 कॅरेट आहे.
कोणते?
कृषीराज चॅनल युट्यूबला. हा, मग काय भाव गेले आज? काय भाव मागितले? बोला ना, बोला ना. काय कसे मागितले?
850.
850, 875 मागत आहे का? चांगला माल आहे. 850, 875 मागितले. कोणती व्हरायटी?
2048.
2048 आहे का? किती आहे? 67 झाली का आज? कुठले जावा?
गुळवंत. गुळवंत गुळवंत.
गुळवंत. आपलं काय नाव?
फकीरा कळसे.
हा का? मग काय भाव मागितला आज?
भाव मागितला ना 820 रुपये मागितले.
820 रुपये का? हा माल ना 820 रुपये. किती जाळी?
त्या 20 आहे.
20 जाळ्या आहे का?
हा.
काय नाव आपलं?
शरद दगू नाईक, सिन्नर.
सिन्नरचे आहे का? कोणती व्हरायटी टाकली?
2048.
2048 आहे का? चांगला कडक माल होता 2048. धन्यवाद.
बाबा, काय भाव मागितला?
अजून नाही, आता झालं.
अजून मागितला नाही का? मस्त माल आहे पण. किती तोडा आहे?
तिसरा आहे.
तिसरा आहे का? किती जाळी आणली आज?
126.
126. काय नाव आपलं?
जाधव, प्रदीप जाधव.
प्रदीप जाधव. गाव?
खेरवड.
खेरवाडीचे आहे का?
आज काय लेवल काय?
हेच 800, 850, 700. मग काय भाव मागितला?
काय 700, 725, 800.
हा का? हा माल का? 700, 725. किती जाळी टाकली आज?
आज काय सव्वाशे जाळी.
सव्वा जाळी का? काय नाव आपलं?
चंद्रभान पेखट.
गाव?
ओढा.
होडेचे आहे का? चला, हे दादा, मग काय मागितलं हा?
850 ते 875 मागू राहिले.
850, 875. तिकडे नाही आले, काही नाही. हा एकाच आहे ना? किती जाळी टोटल? 34-35 जाळी आहे का? कोणती व्हरायटी?
2048.
साईज चांगली झाली 2048ची. काय नाव दादा आपलं?
वाळेकर, पंकज वाळेकर.
गाव? माळसाकुरेचेच आहे का? जवळचेच इथले. चला, पुढे बघूया. काय भाव मागितला दादा? करेक्ट काढून राहिला का?
लावायचा का?
काय भाव मागितलं?
751. नाही, मागितलं नाही अजून.
751 का? हा का?
कोणता युट्यूब आहे?
किती आज?
22.
22 जाळी आहे का? कुठला आहे?
हे लावू दादा, 6.5, 6.5, 61.
तुमचा व्हिडिओ घ्याय ना माऊली, म्हणजे बास का? मागच्या वेळेस तुम्ही व्हिडिओ मध्ये होते.
हा
हा,
नाही ना, जास्त
का?
मग द्या लावून, चला दादूला.
लावला त्यांना. हॅलो.
61 लावतो त्याला आता, 7.5च माल आहे.
हा, मला फोन करू.
किती म्हणणं आहे तो आलं?
61 लावतो त्याला.
किती म्हणणं आहे तो आलं?
हा, 7.5 म्हणणं आहे त्याचं.
751.
751, 761 लावा, चला.
आता घरी जावं लागतं.
लावा लावा ना, 751 लावा ना, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना.
त्याचा माल बारीक आहे दादा, त्याचा माल माल आहे.
ID मध्ये
काय चालू माल?
बारीक माल आहे. बस 61 लावू दादा.
द्या लावून, जाऊ द्या.
7.
661 नाही म्हणतो ते.
आता काय घ्या मांडवली करून तुमचे, नाही का? काय भाव मागितलं?
550.
550 का? 550, 600 मागितला. किती जाळी आणली आज?
13 जाळी.
मीडियम माल आहे भाऊ. काय नाव आपलं?
संदीप खालकर.
हा का? गाव?
भेंडाळी.
भेंडाळीचे का? चालेल. कृषीराज, काय भाव मागितला आता आज? काय भाव मागितले?
अजून नाही मागितलं.
मागित नाही का अजून? मस्त माल आहे पण.
860 रुपये मागितले, सांग ना.
850 मागितला जवळपास. आणि हा हो?
860.
हा का? किती जाळी टोटल?
55 जाळी.
55 जाळी का? कुठले दादा?
गाव दहिवडी.
कोणता?
दहीवाडी.
दहीवाडी सिन्नरचे.
सिन्नर.
अच्छा, काय नाव आपलं?
आप्पासाहेब उबाळे.
उगाडे.
उबाळे.
उबाळे ना? कृषीराज चॅनल यूट्यूबला. काय भाव मागितलं मग आज?
600, 650.
600, 650.
अरे मीडियम आहे आमचा.
हा का? 600, 650. मीडियम माल आहे ना? किती किती आज जाळी?
आज चांगले आहे, 13-14 आहे.
13-14. हा का? काय नाव आपलं?
योगेश पवार.
गाव?
तामसवाडी.
तांबसवाडीचे आहे का? किती कुठं आहे आता?
तर आमच्या उलगत चाले सारखं आहे.
हा का? शेवटच चालू आहे बा आता. बरं. हा, कृषीराज चॅनलचं नाव आहे.
काय चॅनलचं?
हा, काय भाव मागितला आता?
यांचा फोटो आहे.
या ना, या ना बाबा. काय भाव मागितला?
सांगे मामा, 900 रुपये.
900 रुपये मागितला का? मस्त माल आहे बघ, कडक बिडक, कलर बिलर चांगला आहे. आणि हा काच मागितला?
त्याला नाव विचारा नाही तुम्ही.
हा काय भाव मागितला? 800 रुपये मागितला. किती जाळी आणली आज?
70 एक झाले असं.
70 एक का? कुठले आपण?
उजनीचे. उजनी.
उजनी. काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर लकडे.
हा का? बरं, कोणती व्हरायटी?
2048.
2048 आहे का? चालेल. कृषीराज चॅनल आहे ना, यूट्यूबला सर्च करा. काय भाव मागितला आज?
800 रुपये. या गोट्याला घ्या पहिले.
800 रुपये का?
हा 761.
हा 761, 800 रुपये. वेगवेगळे आहे का? किती वक्कल? दोन वक्कल आहे?
तीन वकले.
तीन आहे. आणि हे काय मागितलं?
हे 700.
हे 761 मागितलं का? बरं, किती जाळी आणले टोटल?
टोटल मग 100 जाळी.
100 जाळी आहे का? काय नाव आपलं?
महेश सुखदेव शाला. महेश सुखदेव शाला.
शेलार का? गाव?
चितेगाव.
चितेगाव.
गोटीराम नाम.
दोन पावती बिवती दोन इनको मागची. काय भाव मागितलं? 700. मीडियम माल आहे भाऊ, 700 रुपये. किती जाळी आणली आज? 12 जाळी आणल्या का? शेवट आहे का?
शेवट आता अजून एखाद खोडा होईल.
हा का? काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर सापनर.
गाव? उजनीचे आहे का? अहो, न्यूज चॅनल नाही, शेतकरी मी. काय भाव गेला दादा?
800 रुपयापर्यंत मागणी.
काय?
800 पर्यंत मागणी झाली.
800 रुपये. किती आज?
आहे आहे. आज हे 32 आहे, हे 34 आहे.
हा का? हे का भाव मागितले?
ते नाही मागितले.
हा का? काय नाव दादा आपलं?
नवनाथ लवाण.
नावातलं चितेगावचे आहे का?
यांचं काय, यांचं काय?
काय नाव आपलं? बोला.
गफ्फार भाई.
रफिक शेख.
रफिक शेख का? लिया की कुछ माल बिल?
नहीं नहीं, माल है हमारा.
हा का? मला वाटतं तुम्ही घेता, खरेदी करणार आहे. अहो, तुम्ही शेट आहे म्हणे असं बोलले म्हणून म्हटले. हा हा, बरं चला. शाहू का?
शाहू.
काय भाव मागितला?
900 मागितला.
900 मागितला का शाहू? किती जाळे शाहूच्या?
शाहूच्या 65 झाले.
65 आहे का? आणि हा?
15-17 वर.
हा का? 15-17 आहे. हा का भाव मागितला?
600, 650, 800, 900.
काय नाव दादा आपलं?
संतोष एखंडे.
गाव?
का करी.
राहा करी.
मग दादा, काय भाव मागितला आज?
850 पर्यंत मग.
850 पर्यंत मागता का? हा का? ना मीडियम?
गोल्टी दिली 400.
400 रुपयाने दिली गोल्टी. किती आज?
आज 30-35 आहे चांगला माल.
हा का? बरं. काय नाव आहे आपलं? काय नाव आहे आपलं?
बाळासाहेब तळे.
गाव? पंचाळ्याचे का? शहा पंचाळे. काय भाव मागा त्या?
ना 821.
821 का? किती आज?
70 झाले.
70 जाळे आणले का? कोणती व्हरायटी?
अरे मान.
आर्यमानची आहे ना? 70 जाळी. काय नाव आपलं?
जाधव शंकर.
गाव शंकर, गाव धारणगाव.
धारणगाव.
बरं, चालेल. मग काय भाव मागितला आज? बोला ना.
550 रुपये मागू राहिले.
550 मागू राहिले का? किती आज?
40 जाळ आहे.
40 जाळ्या आहे का? 40 जाळ्या आहे.
मीडियम आहे, मीडियम. चांगल्या मालाला आहे तो 700, 750, 800.
हा का? काय नाव आपलं?
शिवाजी कुठे सायखेडा.
साईखेड्याचे आहे का?
तुम्ही कोणचे बंधू?
ए नवनाथ, याला घे ना, नवनाथ घे ना.
धारणगाव खडक. पाऊस आला पाऊस. मग काय भाव मागत आहे आज? काय भाव मागित आहे?
650 मीडियम.
650 रुपये ना का? मीडियम का? हो का?
मीडियम बा का?
हा हा ना, 650.
मीडियम.
किती जाळ्या आहे या?
20 जाळ्या.
20 आणि या एकच आहे ना?
नाही ना.
20 जाळ्या आहे का?
हो.
बरं.
650.
650. काय नाव दादा आपलं?
मोहन पगार.
मोहन पगार.
हां, कोमलवाडी.
गाव? कोमलवाडीचे. कस काय अजून प्लॉट?
हो. अजून म्हणजे 30% राहिले फक्त प्लॉट.
30% माल राहिले का?
हो.
पत्ती बित्ती खराबच झाली असेल.
हो, पाऊस काल पाऊस खूप झाला.
हा का? कोणती व्हरायटी टाकली होती?
2048. हो हो.
2048 टाकली होती का? 2048 अरे मान या व्हरायटी चालली आहे वर्षी नाही?
हो हो हो. शाहू होते एक दोन मित्रांचे.
हा का? कस काय त्याचं?
त्याचा रिझल्ट चांगला होता.
हा, आवरेज वगैरे कमीच भेटले वाटतं ना?
त्याचा ॲव्हरेज कमी शाहूचं.
हा, याचं कसं काय भेटलं आवरेज?
याचं कमीच यंदा सगळ्या.
हा ना, यानं सेटिंग पावसामुळे ना सेटिंग झालं.
हा.